काही पदार्थ असे असतात ना की करायला खूप आवडतात. त्यातलीच माझी आवडीची रेसिपी म्हणजे हा dhokla. dhokla कसा असावा तर हा असा बघा, मस्त नरम आणि जाळीदार. तुमचा सुद्धा dhokla बनवताना तो विकत सारखा मऊ आणि जाळीदार होत नाही का? तर dhokla बनवताना आपल्या काही चुकीच्या पद्धतीमुळे dhokla फसतो किंवा तो मनासारखा होत नाही. त्यासाठी आज आपण वाटी आणि चमचाचं योग्य प्रमाण घेऊन छान जाळीदार dhokla कसा करायचा ते पाहूया. तेही भरपूर टिप्सही, त्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय गजानन माऊली. प्रिया मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर टीप नंबर 1, आता ढोकळ्याचं पीठ भिजवण्यासाठी इथे आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी घ्यायचं नाही बरं, असं आपण यामध्ये बोट घालू शकतो इतपत कोमट पाणी घ्यायचं. तर टीप नंबर 2, dhokla छान नरम व्हावा, खाताना कोरडा वाटू नये, त्यासाठी पाण्याचं प्रमाण योग्य असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी इथे 2 वाटी पाणी घेतलं. तुम्ही पहिल्यांदा जर dhokla करत असाल तर 1.5 वाटी घेतलं तरी चालतं. त्यानंतर यामध्ये घालायची 3 चमचे साखर. आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्याने मी इथे सर्व प्रमाण घेतलं. त्यानंतर आता आपल्याला लागेल 0.75 चमचा मीठ, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी चालतं. आणि त्यासोबतच 0.75 चमचा लिंबू पावडर. तर टीप नंबर 3, लिंबू पावडर नसेल तर लिंबूचा रस घेतला तरी चालतो. फक्त सोडा आणि लिंबूचा रस पिठात मिसळल्यानंतर लगेचच ढोकळ्याचं मिश्रण वाफवण्यासाठी ठेवावं, त्यामुळे आपला dhokla छान फुगतो. त्यानंतर लागेल 2 चमचे तेल. तर टीप नंबर 4, ढोकळ्यामध्ये तेल टाकल्याने dhokla मऊ आणि स्पॉन्जी होतो, तसाच तो चवीलाही खूप छान होतो, लवकर सुकत नाही आणि जास्त वेळ टिकतो. त्यानंतर लागेल चिमूटभर हळद. तर टीप नंबर 5, ढोकळ्याच्या मिश्रणात जर हळद जास्त झाली तरी सुद्धा dhokla हा लालसर होतो, त्यावर लाल लाल डॉट्स येतात. त्यासाठी अगदी चिमूटभर हळद घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आता 2 मिनिट सर्व साहित्य मिक्स करायचं. त्यामुळे काय होतं, हळद पाण्यात छान एकजीव होते आणि आपला dhokla लालसर होत नाही. तर सर्व साहित्य मी पाण्यात छान एकजीव करून घेतलं. आता त्यानंतर आपल्याला लागेल 3 वाटी बेसन. तर टीप नंबर 6, ढोकळ्यासाठी बेसन वापरण्यापूर्वी ते नेहमी बारीक चाळणीतून चाळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पिठात गुठळ्या राहत नाहीत आणि आपलं पीठ हलकं होतं. त्यानंतर टीप नंबर 7, ढोकळ्यासाठी बेसन घेताना ते विकतचं बेसन पीठ घ्यायचं. ते जास्त बारीक असतं, त्यामुळे आपला dhokla जास्त नरम होतो. बेसन चाळून झालं की आता रवीने छान फेटून घ्यायचं, त्यात गाठी ठेवायच्या नाहीत, छान स्मूथ बॅटर तयार करायचं. तर टीप नंबर 8, ढोकळ्यासाठी पीठ तयार करताना ते व्यवस्थित फेटणं महत्त्वाचं आहे. असं केल्याने मिश्रणात हवा भरली जाते आणि त्यामुळे आपला dhokla छान हलका आणि जाळीदार होतो. तर टीप नंबर 9, ढोकळ्यासाठी बेसन घेताना ते ताजे आणि चांगले असावे. जास्त दिवस ठेवलेले पीठ आपण घेतलं तर त्यामुळे आपल्या ढोकळ्याची चव बदलू शकते. तर हे बघा, ढोकळ्याचं पीठ मी इथे भिजवून घेतलं. आता हे 15 ते 20 मिनिट झाकून ठेवूया. तर टीप नंबर 10, ढोकळ्यासाठी बेसन भिजवल्यानंतर ते साधारणपणे 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवावं. त्यामुळे पिठातील सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स होतात.
dhokla फुगण्यासाठी आणि dhokla मऊ आणि जाळीदार होण्यासाठी मदत होते. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला dhokla स्टीम करायचा असेल त्याला तेल लावून घेऊया. तर टीप नंबर 11, dhokla ज्या भांड्यात तुम्ही वाफवणार आहात त्या भांड्याला आतून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, त्यामुळे dhokla भांड्याला चिटकणार नाही आणि व्यवस्थित बाहेर काढता येईल. तर टीप नंबर 12, आता ज्या भांड्यात आपल्याला dhokla स्टीम करायचा असेल ते पाणी गरम करायला ठेवायचं. भांड्यात पुरेसं पाणी घाला जेणेकरून वाफ व्यवस्थित तयार होईल आणि त्यामुळे आपला dhokla चांगला स्टीम होईल. तर टीप नंबर 13, dhokla स्टीम करायला ठेवल्यानंतर बघा झाकणाचं पाणी ढोकळ्यावर पडून dhokla ओलसर होतो. त्यासाठी झाकणाला असं सुती कापड बांधायचं, त्यामुळे dhokla ओलसर होत नाही. तर हे बघा ढोकळ्याचं मिश्रण बाजूला ठेवून 20 मिनिट झालेत, आधीपेक्षा घट्ट झालं. आता यामध्ये सोडा मिक्स करूया. तर टीप नंबर 14, ढोकळ्याच्या मिश्रणात सोडा मिक्स करण्याआधी आपल्या steamer पाणी गरम झालं की नाही ते चेक करा. पाणी हे चांगलं गरम असावं, त्यामुळे आपल्या ढोकळ्याला चांगली वाफ मिळते आणि dhokla छान जाळीदार होतो. आता यामध्ये पाऊण चमचा, अर्धा चमचापेक्षा जास्त सोडा घालू. यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर मग ढोकळ्याची चव बदलते. आणि त्यावर 1 चमचा पाणी. तर टीप नंबर 15, आता एकसारखं फिरवत सोडा व्यवस्थित पिठात मिक्स करायचा. कमीत कमी 5 मिनिट चांगलं फेटायचं. फेटल्याने सोडा चांगला पिठात एकजीव होतो, त्यामुळे dhokla लालसर होत नाही. सोडा पिठामध्ये चांगला मिक्स केला की हे बघा बॅटर फुलून वर येतं. आता लगेचच हे बॅटर पॉटमध्ये घालू आणि झाकण लावून मध्यम आचेवर dhokla 15 मिनिट स्टीम करून घेऊ. टीप नंबर 16, तुम्ही dhokla जास्त वेळ स्टीम केला तर ढोकळ्यातील ओलावा कमी होतो आणि त्यामुळे dhokla कोरडा होतो. त्यासाठी जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिट स्टीम करा, यापेक्षा जास्त करू नका, नाहीतर मग आपला dhokla कडक होतो. तर आपला dhokla स्टीम करायला ठेवून 15 मिनिट झालेत, आता काढून बघूया. आहा, मस्त, खूप छान कलर आला, अजिबात लालसर झालेला नाही. आता हा काढून घेऊ आणि अर्धा तास थंड होण्यासाठी ठेवू आणि तोपर्यंत आपण तडका करूया. त्यासाठी लागेल 2 चमचे तेल. तेल गरम झालं की आता त्यामध्ये घालू 1 चमचा मोहरी. मोहरी छान फुटायला लागली की आता त्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, इथे तुम्हाला हिंग घालायचा असेल तर तो घातला तरी चालतो. हिरवी मिरची तेलावर परतवून झाली की आता त्यामध्ये घालू 1 वाटी पाणी, 1 चमचा साखर, थोडंसं मीठ. आता साखर विरघळून घ्यायची, गॅस बंद करायचा आणि आपला तडका तयार आहे. तर इथे आपला dhokla थंड झालेला आहे. आता आधी त्याच्या कडा सैल करायच्या आणि त्यानंतर तुम्हाला जसा हवा असेल त्या आकारात dhokla कट करायचा. तर टीप नंबर 17, dhokla कापण्यासाठी तो आधी पूर्णपणे थंड होऊ द्या आणि नंतरच कापून घ्या. तर टीप नंबर 18, गरम dhokla कापल्यास तो व्यवस्थित कापला जात नाही आणि त्याचे तुकडे होऊ शकतात. टीप नंबर 19, dhokla कापण्यासाठी धारदार सुरीचा वापर करा, त्यामुळे dhokla व्यवस्थित कापला जातो. dhokla मी चौकोनी आकारात कापून घेतला. आता यावर तडका टाकूया. तर टीप नंबर 20, ढोकळ्यावर तडका टाकताना तो कोमट असावा. खूप गरम तडका जर तुम्ही ढोकळ्यावर घातला तर dhokla पूर्णपणे विरघळून जाईल आणि त्याचे तुकडे होतील. तर टीप नंबर 21, ढोकळ्यासाठी सोडा वापरताना तो आधी चेक करा. एका वाटीमध्ये थोडासा सोडा घेऊन त्यावर 2 ते 3 थेंब लिंबूचा रस किंवा विनेगर घाला. जर त्यावर बुडबुडे आलेत किंवा फेस येत असेल तर तो सोडा चांगला आहे आणि काहीच प्रतिक्रिया झाली नाही तर तो सोडा खराब असू शकतो. dhokla जाळीदार होण्यासाठी सोडा चांगला असणं खूप महत्त्वाचं आहे. dhokla मी प्लेटमध्ये काढून घेतला. आता यावर खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर घालायची. तर आपला dhokla तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त होतो. इथे सांगितलेल्या सर्व टिप्स नक्की वापरा, त्यामुळे तुमचाही dhokla असा छान जाळीदार होईल. dhokla करताना काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.